नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मुगाच्या डाळीचे पौष्टिक असे आप्पे आणि चटणी बनवणार आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे मुगाच्या डाळीत भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात. याशिवाय ही डाळ पचायला देखील हलकी असते. तर आज अगदी झटपट होणारे आणि सोडा किंवा दही न वापरता हे आप्पे बनवणार आहे. बनवायला अगदी सोपे आहे आणि झटपट होणारी याची कृती आहे. चला तर आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे मुगडाळ घेतलेली आहे. एक वाटीभर एवढी ही मुगडाळ मी घेतली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर लगेचच मिक्सरमध्ये आता मी ही मुगडाळ बारीक अशी वाटून घेणार आहे. तर मुगडाळ वाटत असताना त्यात सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या, एक दीड इंच आल्याचा तुकडा असं प्रमाण टाकलेलं आहे. एक कढीपत्त्याची काडी अशी इथे मी टाकलेली आहे. कढीपत्ता हा भाजीत किंवा वरणात खाल्ला जात नाही, तर अशा पदार्थांमध्ये त्याचा वापर करावा जेणेकरून तो पोटात जाईल. तर हे मिश्रण बारीकसर असं वाटून घेतलं. आता त्यात एक वाटी इतका रवा टाकून घेतला आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण सरसरीत असं वाटून घ्यायचं आहे. रवा वापरल्यामुळे हे आप्पे जे आहे ते अगदी जाळीदार होतात, म्हणजे बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी जाळीदार असे हे आपले आप्पे बनणार आहे. तर आता हे मिश्रण एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे आणि पंधरा वीस मिनिटांसाठी हे मुरण्यासाठी ठेवायचं आहे. मिश्रण मुरतंय तोपर्यंत आपण दुसरीकडे चटणी बनवायला घेऊया. तर आप्प्यांसोबत खायला मी इथे खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. इथे अर्ध्या नारळाची मी चटणी बनवणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात आता हे नारळाचे काप मी काढून घेतले. त्यात आता आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि एक दीड इंच आल्याचा तुकडा असं वापरलेला आहे आणि एक आठ दहा कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, हे सर्व मिश्रण आधी वाटून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक झालं की त्यात आता मी इथे चवीपुरतं मीठ, अर्धा लिंबाचा रस आणि दोन ते तीन चमचे इतकं डाळवं टाकून घ्यायचं आहे. चटणी कितपत घट्टसर हवी आहे त्या हिशोबाने डाळवं यात वापरायचे आहे. तर हे सर्व साहित्य टाकल्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी टाकून चटणी अगदी बारीकसर अशी वाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेते मी आणि यात कितपत चटणी पातळ हवी आहे त्यानुसार यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि आपण वरती आता या चटणीला तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर तडका पॅन ठेवून घेतलं. त्यात एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यात एक चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यावरती एक छोटा चमचा एवढं हिंग टाकून घेतलं आणि आठ दहा कढीपत्त्याची पानं अशी ही आपण फोडणी करून या चटणीवर टाकून घेतली.
आता ही व्यवस्थित अशी चटणीमध्ये एकत्र करून घ्यायची आहे आणि या पद्धतीनं खोबऱ्याची चटणी आपली तयार झालेली आहे. आता हे मूग डाळीचं जे मिश्रण आहे त्याला देखील पंधरा वीस मिनटं होऊन गेलेले आहेत. त्यात आता मी एक कांदा बारीक चिरून इथे वापरलेला आहे, भरपूर अशी कोथिंबीर वापरली आहे आणि पाव चमचा इतकी हळद टाकून घेतलेली आहे. कांद्यामुळे या मिश्रणाला आपोआप पाणी सुटतं, त्यामुळे वेगळं पाणी टाकण्याची गरज नाही. जर तुमचं डाळीचं मिश्रण जास्त घट्टसर असं झालं असेल तर अगदी दोन तीन चमचे इतकं पाणी वापरू शकता. तर कांदा या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा एकत्र झालेला आहे. तर एकीकडे मी आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवलेलं, तर त्यात आता असं एक दोन चमचे इतकं तेल टाकून घेतलं. आप्पे टाकत असताना अगदी कडेपासून सुरुवात करायची, कारण हे आप्पे पात्र पटकन गरम होतं आणि आप्पे करपण्याची शक्यता असते. आणि मध्यभागी जे आप तीन पात्र आहेत तर त्यामध्ये जर आप्पे आपण सुरुवातीलाच टाकले ना तर ते आप्पे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे तिथे सर्वात शेवटी आपण हे मिश्रण सोडणार आहोत. तर अगदी दोन ते तीन मिनटं फक्त हे मिश्रण, हे आप्पे एक साईडने भाजू द्यायचे आहे आणि लगेच पलटवून घ्यायचे आहेत. तर सर्व मिश्रण हे टाकून झालेलं आहे. आता अगदी एक दोन मिनिटांसाठी आपण हे झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. तर एक दोन मिनटं झालेली आहेत. आता हे झाकण काढून लगेच हे आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आप्पे हे अगदी खरपूस रंगावर असे भाजले गेलेले आहेत, अगदी करपलेले नाही आहेत. तर या पद्धतीने आता सर्व आप्पे जे आहे ते असे पलटवून घ्यायचे आहे आणि त्याची दुसरी बाजू देखील व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहेत. तर एक दोन मिनिटांसाठीच दोन्ही साईडने हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने सर्व आप्पे मी आता पलटवून घेते आणि त्याची दुसरी बाजू देखील अशी भाजून घेते. तर दुसरी बाजू भाजत असताना झाकण ठेवण्याची आवश्यकता नाही आहे, ते असेच व्यवस्थित असे भाजले जातात. तर तुम्ही बघू शकता आप्पे हे दोन्ही बाजूनी अगदी छान खरपूस असे भाजले गेलेले आहेत आणि हे आप्पे वरून कुरकुरीत आतून अगदी जाळीदार असे तयार झालेले आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.